नमस्कार मित्रांनो, मी भरत परब परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज बघा मी आलो आहे धुळ्याला. धुळ्याला हा आहे बैल मार्केट. तुम्हाला बघा बैलांची किती सुंदर सुंदर अशी जोडी बघायला भेटेल. सर्व ठिकाणी फक्त बैलच बैल बघायला भेटेल. सगळ्यांनी बघा आपल्या बैलांना कसं सुंदर प्रकारे सजवलेलं आहे. हे शेतकऱ्याचे बैल आहेत. काढू शकतो फोटो? फोटो काढू शकतो? हे बघा किती चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे. काका, हे नॉर्मली शेतीसाठी वापरले जातात ना?
शेतीसाठी.
आणि आजचा दिवसच भरला जातो हा मार्केट.
हा, एक मंगळवारीच बघ.
आम्ही मुंबईवरून आलोय. हे मित्राच्या लग्नाला आलेलो, बघितलं इथं मार्केट भरतोय. चार चार असे धिप्पाड असे मोठे बैल बघा, बघून मला भीती वाटते. हे सगळे शेतीसाठी वापरले जातात. बघा शेतकऱ्याचं बोलणं कसं परफेक्टली आहे एकदम. किती सुंदर प्रकारे बैलांना सजवलं बघा.
टाइमपास जाऊ दे, कुठे जॉब करायला चांगलं.
मला अक्षरशः भीती वाटते यांच्यामध्ये फिरायला. कधी कोणाला राग आला ना तर माझा बैल होऊन जायचा. किती मोठे मोठे असे धिप्पाड असे बैल आहेत बघा. बाबा रागवू नको. बघा काय मोठीच्या मोठी जोडी आहे. बघा संपूर्ण असा बैल बाजार. सगळ्या शेतकऱ्यांनी आपले बैल आणलेले आहेत इकडे, जे शेतकामासाठी वापरले जातात. बघा. बघा. शेतकरी खाली बसलेत आणि बैल बिचारे उभे आहेत. ते मामा बैलांचे शिंगत असतात त्या कलर काम करण्यासाठी. बैल बघा किती शांतप्रमाणे उभा आहे. मी गेलो असतो एवढ्यात बैलांनी मला तुडवलं असं.
त्या छोट्याशा म्हशीचे पाडव आहेत. आता इथे आपल्याला बाजूलाच कांदा मार्केट आहे छोटासा आणि ते आहे बटाटा मार्केट. ॲक्च्युली हे फळ मार्केट आहे आणि मी फळ मार्केटमध्ये फिरू. हो भाऊ, व्हिडिओ काढतो. आम्ही मुंबईकडून आलो, आम्हाला इकडचं काय माहीत नाही. हो हो हो. ॲक्च्युली जरा तुम्ही या प्लेसबद्दल सांगाल का आम्हाला, की मी पहिल्यांदाच आलो आहे मुंबईवरून, ॲक्च्युली लग्नासाठी आलो आहे. तर इकडे बैल बाजार आहे, बरोबर आहे?
म्हैस म्हैस बाजार आहे इकडं.
म्हैस.
इकडं गाई बैल बाजार आहे, इकडं म्हैस बाजार आहे.
अच्छा, इथे म्हैस बाजार आहे आणि हे सगळं जिथे मी उभा आहे तिथे भाजी मार्केट आहे.
ही भाजीपाल्याची मंडी, ही भाजीपाला. हा, ही भाजी.
फिरण्यासारखं आहे ना तिकडे म्हैस मार्केट?
मग लय फिरण्यासारखं आहे. इकडं जा तुम्ही, इकडं लय फिरण्यासारखं आहे. आणि या इडून इडं टन जर मारला ना, इडं सगळे लय लोक आहे मग.
हा, चांगलं आहे ना. Thank you so much sir.
सरांच्या हातात हात घ्या आणि काका काका यांचं पहिले यांना असे समोर घ्या.
नक्की नक्की यूट्यूबला फेमस होतील ते. Thank you. आता मी आलो आहे इथे बघा, बर्डाच्या पोतीच्या पोती आहेत. इथे कांदा मार्केट आहे. मार्केट आता उठलं आहे, त्यामुळे आता आपल्याला बघायला भेटत नाही. चला पुढे बघूया काय आहे. इथे मी आलो आता म्हशींच्या मार्केटमध्ये. ते छोट्या छोट्या म्हशी आहेत. बघा काय सुंदर सुंदर अशा म्हशी आहेत. त्या माणसापेक्षा मोठा आहे. बघा, पूर्ण काळा रंगात चमकतो एकदम टकाटक. मारू नको बाबा, बघते बघ कशी रागाने. काका मारणार नाही ना? बघूनच भीती वाटते. साईज बघा, ज्याच्या हिशोबाने जी साईज आहे त्या हिशोबाने दूध देत असणार. किती सुंदर अशा म्हशी आहेत. पहिल्यांदा बघतो मुंबईकर असे. भीती वाटते मला. असं वाटतंय पूर्ण म्हशीला तेल लावलंय. बघा किती सुंदर चमकते, बघा टकाटक.
सर्वकडे म्हैस बाजारच आहे. आज मला कांदा बाजार बघायचा होता, पण चुकून मी बैल बाजार आणि म्हैस बाजारमध्ये आलो. हे धुळे जिल्ह्यात आहे आणि मी आता धुळ्यामध्ये इकडचा जो बाजार भरतो या बाजारपेठेत आलेलो आहोत. बघा, व्हिडिओ मी इथे संपवतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धुळ्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला दाखवेन की पुढचा कुठला बाजार आहे तो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि असंच व्हिडिओवर नक्की बनून राहा. Thank you.